आज शिवसंग्राम संघटनेची सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये शिवसंग्राम संघटनेच्या अध्यक्षपदी ज्योती मेटे यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे. तर या सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे. या सभेमध्ये एकंदरीत काय निर्णय घेण्यात आले?
सभेमध्ये मुळात मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण मिळावं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारकाचं काम पूर्णत्वास जावं याबाबत चर्चा करण्यात आली आणि त्या अनुषंगानेच ठराव देखील पारित करण्यात आलेले आहे.
आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या दृष्टिकोनातून काय तयारी झालेली आहे, काय चर्चा झाली या बैठकीमध्ये?
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील किमान पाच ठिकाणी शिवसंग्राम निवडून येण्याच्या परिस्थितीत असल्यामुळे त्या ठिकाणी निवडणुका लढाव्यात अशा सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्या मागणीचा आदर करूनच आम्ही हे ठरवलेलं आहे की या पाच ठिकाणी शिवसंग्राम पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे.
ह्या कोणत्या जागा असणार आहेत ज्या पाच जागा तुम्ही सांगताय, त्या कोणत्या जागा असणार आहेत?
विदर्भात, मुंबईमध्ये, कोकण आणि मराठवाड्यात ह्या पाच जागा असतील.
तुम्ही स्वतंत्रपणे निवडणुकीला पुढे जाणार आहात का तुमची आघाडी किंवा युतीसोबत जाण्याचा तुम्ही निर्णय घेतला?
आघाडी किंवा युती ज्यांच्यासोबत आम्हाला शक्य होईल, आमच्या अजेंडाला सोबत घेऊन जे जाऊ शकतील त्यांच्यासोबत जाण्याचा आम्ही निर्णय करू.
या निवडणुकीमध्ये तुम्ही अजेंडा काय सेट केलेला आहे? म्हणजे तुम्ही म्हणताय की ज्यांच्यासोबत आमचा अजेंडा मॅच होईल त्यांच्यासोबत आम्ही जाऊ.
ह्या दोन प्रमुख मागण्या असतील आमच्या अजेंडावरच्या: छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातील स्मारक आणि मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण.
तर या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बघतोय की राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष तीव्र होत चाललेला आहे. मनोज जरांगे पाटील हे ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण द्यावं या मागणीवरती ठाम आहे. तुमची भूमिका काय आहे यावर?
नाही, मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेवरती आम्ही बोलण्यापेक्षा या मराठा समाजाला आरक्षण मिळावं याचा सर्वप्रथम अण्णासाहेब पाटलांच्या नंतर मेटे साहेबांनीच हिरिरीने मागणी केलेली आहे. त्यामुळे त्या मागणीपासून आजही शिवसंग्राम दूर गेलेला नाही.
ताई, दुसरी गोष्ट म्हणजे जे शिवस्मारक आहे अरबी समुद्रात, तर तिला तिथं जलपूजन झालेलं आहे, परंतु ते काम पूर्णत्वास जात नाही. नेमकं काय यामागे काय अडचण येते असं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही शिवसंग्रामची प्रामुख्याने मागणी होती की शिवस्मारक झालं पाहिजे.
शिवस्मारकाच्या बाबतीमध्ये जी काही वर्षांपूर्वी माहिती बाहेर आलेली होती त्यात असं होतं की सर्वोच्च न्यायालयाने या कामाला पर्यावरणाच्या मुद्द्यावरती तोंडी स्थगिती दिलेली आहे. पण त्याच्यानंतर काय झालेलं आहे हे ना शासनाने समोर सांगितलं किंवा आणखी कुणी सांगितलेलं आहे. मेटे साहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये या प्रश्नावरती शासनाकडे पत्रव्यवहार देखील केलेला आहे, परंतु शासनाकडनं आजपर्यंत ठोसपणे सर्वसामान्य जनतेला याबाबत काहीही सांगितलं गेलेलं नाही. त्यामुळे शासनाने ही भूमिका स्पष्ट करावी आणि त्या बाबतीत नियोजन काय आहे हे देखील शासनाने सांगणं गरजेचं आहे. म्हणजे हा विषय केवळ निवडणुकीपुरता न ठेवता शासनाने खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाबाबत आपली संवेदनशीलता दाखवावी असं आम्हाला वाटतं.
ताई, तुम्ही कोणत्या विधानसभा मतदारसंघामधून निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
सध्या तरी मी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष केंद्रित केलेलं आहे.
ह्या होत्या शिवसंग्रामच्या नवनिर्वाचित अध्यक्षा ज्योती मेटे. त्या म्हणतात की मी बीड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेशसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.